अंगणवाडी सेविका व आशा सेविकांचा पुन्हा एल्गार. तर पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. मानधन, पेन्शन, ग्रॅज्युएटीसह विविध मागण्याबाबत वर्षभरापासून अंगणवाडी सेविकांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. मात्र त्यांच्या मागण्याकडे सरकार सातत्याने दुर्लक्ष करत असल्याने हजारो अंगणवाडी सेविका आझाद मैदानावर मंगळवारी छत्री मोर्चा काढणार आहेत. महाराष्ट्रात महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सुमारे एक पॉईंट तेरा लाख अंगणवाडी केंद्रामध्ये दोन लाख अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालके, गरोदर व स्तनदा माता, पूरक आहार, पूर्व शालेय शिक्षण अंगणवाडी केंद्रामार्फत दैनंदिन सेवा पुरवावी लागते. याशिवाय लसीकरण, आरोग्य तपासणी, आरोग्य संदर्भ सेवा, पोषण, आरोग्य शिक्षण ही कामे करावी लागतात. अशा परिस्थितीत त्यांना मिळणारे मानधन खूपच कमी आहे. त्यामुळे चार डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस असा राज्यव्यापी संपानंतर अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मांडण्यात आला येईल असे लेखी आश्वासन महिला व बालविकास विभागाच्या मंत्र्यांनी संघटनेला दिले होते. आशा सेविकांच्या मानधनात चौदा मार्च रोजी सरकारने दरमहा पाच हजार रुपयाची वाढ करण्याचा जी आर जारी केला. मात्र चार महिने उलटूनही महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढीचा कोणताही प्रस्ताव तयार केलेला नाही नसल्याने शासनाच्या सततच्या वागणुकीमुळे अंगणवाडी सेविकांच्या मनात संतापाचे वातावरण आहे. निवडणूक आचारसंहितेपूर्वी निर्णय घ्या, आशा सेविकांच्या मानधनात वाढ करावी, त्यांना कायद्यानुसार ग्रॅज्युएटी चर्चेत मान्य केल्याप्रमाणे त्यांना मासिक पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी अंगणवाडी सेविकाकडून होत आहे. तसेच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सप्टेंबरमध्ये जाहीर होणार आहे.